शे हे शेवटचं आर्थिक राजधानी का मुंबई येंबई येऊसळी द्यायचं आहे की नाही द्यायचं त्यांना फटका बसतोय का नाही बसतोय हे त्यांनी ठरवायचं एका शुल्लक कारणासाठी याला शुल्लकच म्हणते कारण मराठा आरक्षण हे मराठा समाज व असताना देत नाहीत तुम्ही एक साधा शासन निर्णय करायचा आहे आणि त्याला ही नोंदिया शासकीय म्हणजे कायद्याच्या चौकटीत जाणारे सगळे निकष मराठ्यांनी पार केले तरी तुम्ही देत नाही मग आता तुमच्या मुंबईचं काय होणार आहे किंवा तुमच्या सरकारचं चा काय होणार आहे त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं आमच्या पोरांचं भविष्याचं काय व्हायला लागलं याच्याशी आमचं आता पुढे हे पण सरकारला धमकी देतात की दूध पाणी धान्य सगळं बंद करून त्यांनी मुंबईकरांचा काय दोष त्यांनी जर आमचं डिजेल आमच्या गाड्याला नाही दिलं त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाने आमचे नेट के आम बंद केले आम्हाला काय ते मीठ घ्यायचं दुकान बंद केली आम्ही काय पर्याय करायचा आहे बिगर डिझेल वर गाड्या चालायची तयारी केली किंवा कोणालाच माहित नस ते जर डिझेल बंद केलं ना आम्ही बिक्या नमुने बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं गेल्या नेसल्या तिथून पुढे त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडच चालली संग आम्ही चुली पेटीणार तीन तीन इटा घेतल्या तर आम्ही इकडून ठुली एक ठुली झाली भाजी बाजू सुरू आम्ही हा तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार भाजीपाला नाही आम्ही तूप करू दही करू पण तुम्हाला देणार नाही तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही ते बी देणार नाही सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही दुसरी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या तुम्हाला दाळी दुळी नाही तुम्ही काय करायचं टोपल्याच्या काड्या काढायच्या त्याच खायच्या चान्सच नाही दुसरा तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतो तुम्ही आम्हाला जसा त्रास द्या तसा तुम्हाला त्रास होणार